या
किती वेळ झाला मी थांबलो इथं, काय करत होती तू?
साहेब. अहो जरा साफसफाई केली फरशी, तुम्ही येणार म्हणून.
असं का?
जरा जेवण केलं म्हणून जरा उशीर लागला.
बर, हो
कस काय, बरं आहे ना तुमचं?
हा, तू बोलवलं म्हणून मी आलो आहे.
बरं झालं लवकर आला, ती वाटच बघत होती मी तुमची.
ठीक आहे. असं काय?
हा
रत्ना, हे रत्ना,
साहेब, कोणतरी हाक मारतय मला.
कोण बोलवतंय पहा बर. बघ बघ,
साहेब,
आता हे वेळेला कोण आला असेल?
अहो पोलीस पाटील आले तर की आबा.
बाबा बाबा, पोलीस पाटील. अरे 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 अरे, आता पाटील इथं आलं म्हणल्यानंतर माझ्या इज्जतीचा पंचनामा होईल.
आता काय करावं मग काय तर.
मला काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करा आता.
साहेब तुम्ही असं करता का?
हा काय
लपवाय जागा नाही, तुम्ही साडी नेसून बसता का माझी?
मग? साडी?
हा मग आता विलाज नाही.
मी फौजदार असताना साडी आण बाबा, आता काय करायचं आहे? लवकर ये लवकर. आता साडी नेसायची पाळी माझ्यावरती आली आहे.
आता काय करायचं वो?
आण.
ही घ्या.
पण इथं कोण आलं नव्हतं म्हणून सांग बरं का.
आता मला काय कळत नाही वय.
हा,
अहो मी मुलकाची बाई हुशार आहे की, मला सगळं कळतं.
अजिबात माझ्या माझ्याबद्दल काय बोलू नको.
अजिबात बोलत नाही तर तुम्ही उरकून घ्या फाटदिशी, नाहीतर आबा फाटदिशी दरवाजा मोडून येतील आतमध्ये.
हा हो हो, नाही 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 नाही,
साहेबाला भारी साडी नेसायची,
माझ्याबद्दल काय सांगू नको.
काय देखील सांगत नाही तर.
इथं कोण आलं नव्हतं म्हणायचं.
बसा त्या कोपऱ्यात.
हो.
या बा या. ही काल तोंड्या बी काय की संग आबा संग.
रत्ना, अगं हे काय?
आ काय हो हे आबा नेहमी तालुक्याला जाता, मला एकटे पशी कोण असते का म्हणून ही माझ्या पाहुण्या बोलवल्यात मी.
हे कोण आहे? हा त्या पाहुण्या?
हा मदतीसाठी.
अगं पण हे पहिलं कधी मला सांगितलं नाहीस
कशाला सांगायचं आहे तुम्हाला म्हणून मी सांगितलं नाही. ही आता तिघीला बी आणलेला आहे मी.
या बघा आबा, ही पाहुण्या नाही त्या ना कोण नाही.
हा?
मी सांगतो तुम्हाला भानगड काय झाली ती.
म्हणजे शंकर्या,
हे बघा, ही आहे का नाही, ही मधली ही दहाची आहे, ही अकराची आहे आणि ही बाराची आहे बघा.
हा असा
होय म्हणलं तर दहाची उठवू काय?
पोट उभी राहा.
ए उठ काय मायको तू का काय होतंय, भ्या वाटतंय होय?
कशाला उठवता?
नाव काय तुझं?
हेमा मांगेनी,
हा हेमा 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 मालिनी म्हणाई आहे ना, आणि मागील म्हणती होय.
हेमा मालिनी.
हेमा मालिनी. तोंडावला पदर काढ पाहू.
बॉम्ब स्फोटात परवा पेटलं होतं.
नाही नाही आबा, मी सांगतोय तोंड का उघडत नाही, दाढीला पैसे नाही ते.
का कोण हवलदार?
अहो मला काय बघताय, माझी सवत उठवा की ही.
हा उठ गे अकराचे, उचल पुढं, इकडे उचल पुढं.
पुढं लय चमकाय लागली, तू लय चमकाय लागली. या विचारा
काय ग नाव काय तुझं?
श्रीदेवी.
श्री
बोल लवकर.
लय नटाचं वाटोळ केलंय, लय नटांचं.
श्रीदेवी. बघू तुझं मुखचंद्र मला पाहू दे.
तो नाही दाखवाय सारखं.
काय होतंय, अटकलं झालंय काय सगळं सगळं?
कोण हवलदार?
पाटील आम्हाला काय बघता?
हा
आमच्या सासूबाईला उठवा की.
असा
होय,
हा ओ आत्या
उठ पाहू उभी राहा.
हा,
उठा, आमचा आबा बोलवते तर तुम्हाला.
आता कशाला मला उठवताय?
का उठवणी आलाय काय तुम्ही?
अहो आता नका त्रास देऊ.
नाही नाही उठावं लागतं इथं आबा आली तर, नाहीतर नांगराला झोपून हाणत्याल.
उठा उठा लवकर.
काय नाव आपलं?
हा चत्तर शिंगे.
हा पुण्याच्या डोंगरात निसटलेली आहे.
पुण्याच्या डोंगरातले
बघू मुखचंद्र दाखवू आम्हाला.
अहो कशाला माझं तोंड बघताय आता, लाज वाटते हो.
होय लाज वाटते हो, इज्जत जाईल.
लाज वाट.
हे बघा ऐका कसं झालं.
कोण? चक्क दादासाहेब फौजदार
राम राम पाटील, तुम्हाला वाटलं असेल आम्ही साड्या काय नेसलोय माहित आहे?
का बरं?
तुमच्या मुलाचा शोध घेण्याकरता आम्ही वेषांतर केलाय.
ना नाही नाही बघा आबा, मी खरं सांगतो,
तपासासाठी
काय?
ही ही लबाड बोलते तर साहेब असून देखील. ही भानगड काय झाली, माझी कपडे या रत्नानं काढून घेतली. रत्नानं कपडे काढून घेतल्यावर मला हानमार केला रत्नानं, आणि मला मग मारल्यावर मी पोलीस स्टेशनला गेलो.
असं?
मग पोलीस स्टेशनला यांच्याकडे गेलो, यांच्याकडे कंप्लेंट दिली.
आलती कंप्लेंट माझ्याकडे.
मग यांना घरी नेलं. मग रत्नाने यांच्याशी प्रेमाचं चाळ केलं, म्हणली मी तुमच्या संग प्रेम करते, माझा प्रेम आहे तुमच्यावर. थोडी यांना दारू पण दिली, म्हणली तितक्यात मला गडबड आहे, उद्या तुम्ही दहा वाजता या.
असं काय?
हा, म्हणून आज आलो.
मग ह्यांनी पण माझी दखल घेतली नाही. पुन्हा ह्यांच्याकडे गेलो, चालतो का नाही, दखल घेतली का?
घेतली का नाही दखल?
हा यांनी पण दखल घेतली नाही. ह्यांना दिला अकराचा टायमिंग.
असं?
ह्यांना जी प्रकार केला तोच प्रकार ह्यांना देखील घडवला.
यांना बिघडला.
आणि पुन्हा ह्यांनी पण नाही दखल घेतली. मी हवालदार साहेब फौजदार साहेबाकडे गेलो, त्यांच्या कानावर घातलं तर त्यांनाही तिनं प्रेमाचंच नाटक केलं.
ही कशाबद्दल?
हे केलं, हे रत्नाने केलं कशासाठी?
रत्ना, अगं तू एवढं सगळं केलंस पण त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण असावं
काय आबा? अहो कारण आहे म्हणून तर मी एवढं नाटक केलेलं आहे.
का? आम्हाला सांगासारखं नाही.
आबा, नेहमी तुम्ही तालुक्याला जाता, मी एकटी बाय माणूस घरात असते, सगळा काम धंदा मला करावा लागतो. मग आबा खरं सांगा, मला तुम्ही लेकरावानी सांभाळलं हाय का नाही?
होय ना,
पोटच्या मुलीसारखा माझा सांभाळ तुम्ही केला.
होय ना.
मग तुमचा मुलगा माझा कोण झाला?
अगं
भाव झाला.
हाय का नाही?
भाऊ झाला
मग एक दिवशी रात्रीचे नागेशराव पाटील माझ्या घरी आले आणि मला प्रेमाची मागणी घातली. मग खरं सांगा आबा, कोणत्या बहिणीला राग नाही येणार? बहिणीला भावानं प्रेम मागितलेलं कुणाला पटलं का?
मग
म्हणून तुमच्या नागेशराव पाटलाचा मी खून केलेला आहे.
अरे बाप रे, आता खरा गुन्हेगार घावला. धरा यांना.
ए, ए तुम्हाला खरं आरोपी का वागावल्यात का दराज नाव सांगितले होई.
म्हणून आबा मला एवढं नाटक करावं लागलं, म्हणजे तुम्हाला माहित पडू नये म्हणून हे नाटक मी केलेलं आहे.
असं?
तुम्हाला जे आता उघड पडलेलं आहे, तुम्हाला काय शिक्षा ती द्यायची ती द्या, मी भोगण्यास तयार आहे.
रत्ना, अगं हे तू माझ्या कानावर का नाही घातलं स्पष्टपणे? जाऊ दे, जे केलंस ते चांगलं केलंस. अगं पाटलाच्या घराण्याचा वारस होता, पण तो एवढा नीच आणि खालच्या दर्जाला जाईल हे मला ठाऊक नव्हतं.
होय.
अगं तुझ्या ठिकाणी मी असतो तरी तू केलं तेच मी केलं असतं.
बरोबर आहे. हे असं असं तुम्हाला येतं का साहेब? असं असं येतं का तुम्हाला?
आणि म्हणूनच याचा निर्णय आपण न घेता आपली कामगिरी आपण करायची, कोर्टापुढे यांना हजर करायचं, कोर्ट जी निर्णय देईल तेच अगदी खरा.
हो.
होय.
याच्यात यालाच म्हणायचं खोटं बोल पण Retun Bol.